बाबा, आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा? चेहरा बदलायला हवा का विद्यमान आमदार अतुल बेनके यांना संधी द्यायला हवी?
आता माझं तर म्हणणं असं आहे, पूर्वी आशाताई बुचके धडाडीच्या कार्यकर्त्या होत्या, पण त्या शिवसेनेत होत्या आणि शरददादा सोनवणे हेही धडाडीचे कार्यकर्ते, ते शिवसेनेत आता एकनाथ शिंदेकडे गेलेत का उद्धव ठाकरेकडे हे आपल्याला अजिबात पत्ता नाही त्यांच्याबद्दल. कार्यकर्ते दोन्ही.
नाही, आशाताई बुचके आता भाजपत आहेत, शरददादा सोनवणे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आहेत.
आहे हे माहिती आहे. आशाताई भाजपमध्ये गेली म्हणजे थोडं आता आम्ही कट्टर शिवसैनिक असल्यामुळं आम्ही वळत नाही, आम्ही शिवसेनेत जाग्यावरच आहे. तर जो शिवसेनेचा आमदार असेल म्हणजे आता इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनं, त्यांच्या बाजूचं आम्ही काम करणार. जो वरून निर्णय असेल त्या आदेशाचं आपण पालन करणार.
माऊली खंडागळे की सत्यशील शेरकर?
आता तसं पाहिलं तर जवळचे आपले सत्यशील दादा शेरकर हे आपण बांधभाऊ आहोत, त्यामुळं आता आम्हाला सत्यशील दादाशिवाय पर्याय नाही.
मग आता जर माऊली खंडागळे यांना उमेदवारी मिळाली किंवा तुम्ही म्हणता कट्टर शिवसैनिक, मग कट्टर शिवसैनिक हा पक्षाशी प्रामाणिक राहतो, मग शेरकरांना उमेदवारी जर मिळाली तर तुमच्या प्रामाणिकपणाचं काय?
हो. शेरकरांना जरी उमेदवारी मिळाली तर शेरकरांना मत देणार आम्ही, आणि शेरकर नसले खंडागळे असले तर मग खंडागळ्यांना देणार आम्ही मतदान.
म्हणजे आघाडी म्हणून.
हो हो हो, महाविकास.
थोडक्यात थोडक्यात शेरकर आणि माऊली दोघांनाही पसंती, पण शेरकरांना मिळाले तर अधिक बरं होईल.
हो. अधिक बरं होईल, अधिक बरं होईल शेरकरांना मिळाली, कारण का जनसंपर्क कारखान्यामुळे जास्त आहे आणि जरा युवा नेता आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी की असमाधानी?
त्यांनी काय केली असतील नसतील, पण इथं आमच्या डोळ्यासमोर इतकी कामं त्यांची नाही, कधी गावात फिरकत नाही काय नाही, पण या लोकांना फोन केल्यावर लगेच तातडीने हजर राहतात, काही असो.
सत्यशील शेरकरांचं एक नाव चांगलं आहे. विघ्नहर कारखाना त्यांनी शेठबाबा नंतर चांगला चालवला. ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण तालुक्यामध्ये सध्या काँग्रेस पक्ष अत्यल्प आहे, कमी कार्यकर्ते आहेत. मग सत्यशील शेरकरांनी जुन्नरची जागा पंजाच्या चिन्हावर लढवावी की शरद पवारांच्या सोबत जाऊन तुतारी चिन्ह घ्यावं?
आता तिन्ही पक्ष महाविकास ज्यांचा निर्णय होईल त्यांनी तसं
शेरकरांना सल्ला काय?
आता तसं पाहिलं तर शेरकरांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं, कारण आपण काँग्रेसचा माणूस आहे आणि लगेच उडी मारून तिकडं जावं हे काही योग्य नाही. काँग्रेसच्या चिन्हावर लढलं तरी चालेल ना, म्हणजे जागा ठाम राहते, निष्ठावंत माणूस समजतो, आणि नुसतं आमदारकीसाठी उडी मारणं तो योग्य नाही. म्हणजे असं
तर मला सांगा, मागे पवार साहेब एकदा इकडे आले होते त्यांच्या निवासस्थानी, तेव्हा पवार साहेब म्हणाले होते की जुन्नरच्या जागेवर आमच्याच पक्षाचा दावा आहे, म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. मग कसं?
ते नाही सांगू शकत मी.
तुमच्याकडे मी नंतर येतो परत, तुमच्याकडे परत येणार आहे. तुम्ही तुमचं मत.
हा, माझंच मत सांगतो. आता शेवटी शरद पवार हे जुने जाणते नेतृत्व आहे, त्यांचं लोक मानतात शरद पवार साहेबांचं. आता तो ज्याचा त्याचा निर्णय आहे, त्यांनी काय करायचं ते आपण सांगून थोडं होणार आहे का? हा.
सत्यशील दादा बघा, पंजाच्या चिन्हावर उभे राहिले तर लोक तुम्हाला स्वीकारतील. जर सत्तेसाठी म्हणजे स्वार्थासाठी किंवा आमदारकीसाठी पक्ष बदलला तर ते लोकांना आवडणार नाही, असंही काहींचं म्हणणं आहे. आपल्यासोबत आता इतर काही सहकारी आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा, काय तुम्हाला वाटतं, काय कल कोणाचा, आमदार कोण हवा, विद्यमान आमदार, तुतारी, धनुष्यबाण की कमळ?
हे आता ह्या तिघांची युती आहे ना, महाविकास आघाडी आहे ना, उद्धव ठाकरे गट.
महाविकास आघाडी आणि महायुती पण आहे.
महायुती आहे ते महायुतीकडे आमचं लक्षच नाही आहे. आमचं लक्ष महाआघाडीकडे.
मग महाविकास आघाडी का तुतारी आहे, पंजा आहे, त्याचबरोबर हा मशाल आहे शिवसेनेची.
हा तुतारी, पंजा आणि हे मशाल आहे. हा म्हणजे त्याच्यातल्या त्याच्या तिघांपैकी एकाला जरी आलं ना, निशाणी ज्याची असेल ना त्याला आम्ही वोट देणार.
मग तिघापैकी कोणी चालेल?
तिघापैकी कोणी पण असणार ना. शक्यतो मला वाटतं आपलं सत्यशील शेरकरच असेल तर ते पण मला वाटतं तुतारीवरच घेणार ते. जसे शरद पवार त्यांना तुतारी
आता मगाशी बाबा असं म्हणाले की सत्यशील शेरकरांनी पक्ष बदलू नये.
नाही, असं काय नाही की एखाद्या वेळेला जरी पण म्हणजे ते इलेक्शनसाठी जरी बदलला तर ते परत येतातच इकडे ते, नाही का?
नाही, जर तुतारीच्या पक्षात गेले तर त्यांना पुन्हा काँग्रेसमध्ये येणार नाही, येता येणार नाही, तर त्यांची आमदारकी धोक्यात जाईल ना.
नाही नाही, फक्त लढण्यासाठी फक्त तुतारी घ्यायची. एकदा एकदा 5 वर्ष संपले की परत आपला पक्ष आहेच आहे.
म्हणजे तुतारीकडनं 5 वर्ष आमदार व्हायचं, पुढच्या पंचवर्षाला पुन्हा हाताचा पंजा.
हा परत येणार इकडे.
ही अशी ही बनवा बनवी
आणि बनवा बनवी नाही म्हणतायत, पण काय माहिती आहे का, म्हणजे आता अतुल बेनकर त्यांच्या अजित पवारांकडे आहेत. समजलं काय? म्हणजे अतुल पवार म्हणजे आणि इकडे जास्त जोर कोणाचा आहे, याचा महाविकास आघाडीचा जोर आहे, समजलं? आणि हे तर तिकडे आहेत ना, महायुतीकडे आहेत असं म्हणजे.
हा विद्यमान आमदार
हा विद्यमान आमदार महायुतीकडे आहेत, तर त्यांना जास्त सपोर्ट नाही आहे. सपोर्ट कोणाला आहे? फक्त सत्यशील शेरकर.
सत्यशील दादा शेरकर. मगाशी तुम्ही जी कमेंट पास केली की बाबा सत्यशील शेरकर नको किंवा अमुक पाहिजे तमुक पाहिजे, मगाशी एक जण असं म्हणाले की तुमचं इथं मतदानच नाही.
नाही ना, बरोबर आहे, मतदान नाही.
तुम्ही फक्त एक मतदार म्हणून तुमचा कल सांगितला.
हो, कलच बरोबर.
तुझं माझं मतदान नाही इथे.
तुमचं मतदान नाही, तुमचं मतदान इथं नाही.
रिटायर्ड.